आजच्या व्हिडिओमध्ये आपण ए आय पासून ॲनिमेशनचे जे व्हिडिओ कसे त-, बनवायचे हे पाहणार आहोत. तर पहिल्या स्टेपमध्ये आपण ए आय पासून इमेज जनरेट करणार आहोत आणि दुसऱ्या स्टेपमध्ये आपण ए आय पासून, अ, व्हिडिओ तयार करणार आहोत. तर खूप साऱ्या माझ्यासारख्या ज्या गृहिणी आहेत त्यांना असा प्रश्न पडतो की घरी बसून काहीतरी इन्कम सोर्स, अ, आपल्याला म-, भेटला पाहिजे. तर तुम्ही नक्कीच यूट्यूब चॅनल सुरू करू शकता आणि जे असे ए आय पासून जे बनवणारे व्हिडिओज असतात ते तुम्ही बनवू शकता. लहान मुलांना टार्गेट करणे खूप ह्यातून सोपं आहे. जी मुलं असतात ती, अ, अ, टी व्ही असो किंवा मोबाईल असो हे पाहत असतात आणि त्यांना हे ॲनिमेशनचे जे व्हिडिओ असतात ते खूप आवडतात. मग तुमचा चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होऊ शकतो, त्यांचा वॉच टाईमसुद्धा वाढू शकतो आणि तुम्ही पैसेही कमवू शकता. तर नमस्कार, मी प्रियंका पवार, तुमचं Digital Smartness या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. हा जो आपला Digital Smartness हा यूट्यूब चॅनल आहे तो डिजिटल मार्केटिंगवरती आहे, पण आता ए आय हा झपाट्याने वाढत आहे. मग आपल्याला ए आयच्या मदतीने डिजिटल मार्केटिंग सुद्धा करता येते. होम मेकर आहेत किंवा ज्या हाऊस वाईफ आहेत त्यांना सुद्धा मदत होते. हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा.
सुरुवातीला तुम्हाला गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर लिओनार्डो डॉट ए आय असं सर्च करायचं आहे. असा पहिला इंटरफेस दिसत आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर गेट स्टार्टेड या बटनावरती क्लिक करायचं आहे. असा हा इंटरफेस दिसत आहे. आपल्याला दीडशे कॉईन भेटतात. इथे इमेजवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इमेजवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे हा प्रॉम्प्ट द्यायचा आहे. प्रॉम्प्ट मी लिहून ठेवलेला आहे. Create a three D image of a group of playful kites playing cricket in ground, animated with a Disney Pixar touch. They are wearing casual outfits, laughing and surrounded by bright, cheerful sky. असं केल्यानंतर हा प्रॉम्प्ट दिल्यानंतर तुम्हाला जनरेट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला असे चार इमेजेस दिसत आहेत. तुम्हाला कुठलीही जी आवडेल ती तुम्ही डाउनलोड करू शकता. मी ही फर्स्ट, अ, डाउनलोड करते. तुमच्या डेस्कटॉपवरती ही सेव्ह होऊ शकते. दोन इमेज, अ, डाउनलोड केलेले आहेत तिथे. आता आपल्याला सेकंड स्टेप करायची आहे. दुसऱ्या वेबसाईटवरती जायचं आहे आपल्याला. विडू डॉट ए आयवरती ह्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ट्राय विडू या बटनावरती क्लिक करा. तुम्ही तुमच्या जीमेल I डीवरून लॉग इन करू शकता. असं आपल्याला इंटरफेस दिसत आहे. इमेज टू व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इमेज टू व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर जी आपली इमेज आहे, जी डाउनलोड केलेली आहे, ती तुम्ही इथे ओपन करा, अपलोड क-, करा इथे. आणि दुसरी जी आहे ती करू शकता किंवा नाही केली तरी चालेल. आणि जो आपण प्रॉम्प्ट घेतलेला आहे इमेज बनवताना तोच इथे मी इथे पेस्ट करत आहे.
अपग्रेडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पैसे मागेल. मी अपग्रेड करत नाही आहे. आपल्याला फ्रीमध्येच ह्या इमेजेस आहेत त्या डाउनलोड करायच्या आहेत. क्रिएट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्रिएट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपला हा जो व्हिडिओ आहे तो इथे तयार होत आहे. व्हिडिओ आपल्याला झालेला आहे बनवून आणि खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. आपल्याला इमेजचा मस्तपैकी ॲनिमेशन करून दिलेला आहे. विथ वॉटरमार्क आणि विदाऊट वॉटरमार्क असे दोन ऑप्शन दिसत आहे. जर आपल्याला वि-, विदाऊट वॉटरमार्कवरती जर क्लिक केलं तर आपल्याला अपग्रेड असं करायला सांगत आहे. फ्री प्लॅन आहे, स्टँडर्ड आहे, प्रीमियम आहे आणि अनलिमिटेड आहे. पण मी इथे विथ वॉटरमार्कवरती घेतलेला आहे.
ते व्हिडिओ बनवणे खूप सोपं आहेत ना? तर जर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.